हाय हॅलो नमस्ते फॅमिली, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनेलवरती ज्याचं नाव आहे गुरु अँड MUMMA. तर आज होता आज थोडं पाहुणे आले होते आमच्या घरी. पाहुणे म्हणजे कोण, तर माझे जाऊबाई, दीर वगैरे सगळे आले होते. तर इथं आमचं दुपारची वेळ होती आणि आम्ही सर्वजण जेवण करण्यासाठी बसलो होतो. तर जेवणामध्ये आजचा मेनू होता मटण, स्पेशल मटण बनवलेलं होतं. तर इथे आमची सगळी चिल्लर पार्टी जेवण्यासाठी बसली होती आणि आम्ही सर्वजण गप्पा गोष्टी करत इथे आमचं जेवण चालू होतं. बघा किती जेवणाचा पसारा मांडलेला आहे सगळ्यांनी. इथे माझे मिस्टर, दीर वगैरे सगळे बसले होते आणि ही माझी आहे जाऊबाई. तर ही दोन नंबरची जाऊबाई आहे. आम्ही तिघीजणी जावा जावा आहोत. तर तिला बोल बोलली तर ती काही बोलत नव्हती, तिला हसायला येत होतं. ती बोलत होती की आपण दुसरा व्हिडिओ बनवूया, हा डिलीट करा, हा डिलीट करा. तर मी तिला सांगत होती की नाही, आपला आवाज जाणार, मी व्हॉइस ओव्हर करून टाकते. तर इथे आम्ही दोघी गप्पा करत होती. ती बोलत होती चॅनेलला लाईक करा, शेअर करा, subscribe करा, असं तिला मी बोलायला सांगितलं. तर तिला येत होतं हसायला. तर इकडे आमची कस्तुरी बसली होती. तर कस्तुरी बोलली मला बाय करायचं आहे. इथे हा आमचा छोटा आहे, माझ्या जाऊबाईंचा मुलगा, त्याचं नाव आहे ऋत्विक. तर त्याला पण व्हिडिओमध्ये यायचं होतं म्हणून तो धावत आला होता. तर इथे आमच्या थोड्या गप्पा चालू झाल्या आणि गप्पा झाल्यानंतर ना आम्ही इथे जरा बसलो होतो. मी तिची तुम्हाला अशी ओळख करून दिली होती. तर ती ऋत्विक बोलत होता की मला पण यायचं आहे व्हिडिओमध्ये, तर तो पण इथे बसला. मी पण त्याच्यावर थोड्याशा गप्पा मारत होती. त्याला बाय कर बोलली, तो पण हाय बाय करत होता. तर नंतर आम्ही इथे चाललो होतो मार्केटमध्ये. तर हे बघा आमची कशी फलटण आहे. तर इथे आम्ही मार्केटमध्ये आलो आणि जरा कपडे घेण्यासाठी, शॉपिंग करण्यासाठी दुकानामध्ये आलो होतो. तर इथे शिवन्या वगैरे सगळे होते. तर इथे आम्ही कपडे चॉईस करत होतो. तर हे बघा लहान मुलांना कपडे घ्यायची होती. तर हे बघा बायकांचं कसं असतं, बायकांच्या पुढं किती जरी ढीग टाकला कपड्यांचा तरी बायकांना काही पसंत पडत नसतं. हे बघा एका एक एका एक काढणं चालूच असतं त्यांचं. इथे मेघा मुलगीला कपडे बरोबर होत आहेत का, साईज बरोबर आहे का लावून बघत होते. हे बघा किती पसारा काढला आम्ही इथे. तर इथे मुलांचं खेळणंसुद्धा चालू होतं आणि इथे मेघासुद्धा तिला कपड्यांची साईज बरोबर येते का, टॉप घेतला होता तर त्या टॉपची साईज बरोबर आहे का ती लावून बघत असते. बायकांचं बारीक लक्ष असतं कपडे घेताना, कुठे धागा निघाला आहे का, कुठे दोरा निघाला आहे का, कुठे काय झालं आहे का, सगळं बघायचं असतं उपसून. थोडा पण काही फॉल्ट येता कामा नये.
बायकांचं लक्ष घेतलेल्या ड्रेसच्या हाताकडं नसणार आहे, दुसरीकडेच लक्ष पळत असतं. तर हे बघा, तर तिच्या काही पसंत पडत नव्हतं, तर तिला म्हटलं हा बघ. तिच्या काही दोन्ही पसंत येत नव्हते ड्रेस. शेवटी शेवटी नंतर ना जो पहिला बघितला होता तोच तिच्या पसंत आला. आणि ते ऋत्विकचं काय, ते ड्रेसचं स्टिकरच काढून दे म्हणे, हा मला आवडले म्हणे. मुलांचं ना, मुलांना काय आवडेल काही सांगता येत नसतं, मुलं ही मुलंच असतात. तर ती इथे साईज बघत होती बरोबर आहे का, तर इथे तिला मी लावून दाखवत होती कसा दिसतोय बघ, असं मी तिच्याशी बोलत होती. तर इथे नंतर आमचं चाललं होतं शॉपिंग झाल्यानंतर शेवटचा टाईम येतो ती म्हणजे बिलाचं. तर इथे चाललं होतं आमचं बिल बघायचं. तर आम्ही नंतर बिल पे करून आम्ही चाललो घरी.